नमस्कार, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर नवरात्र स्पेशल कमी तेलकट, मैद्याचा जराही वापर न करता कडाकणी, आणि ही कडाकणी आहे ना, तुम्ही याचा आवाज ऐकू शकताय, अगदी खुसखुशीत अशा कडाकणी तयार होतात. कमी तेलकट आणि कमी तेलकट असल्यामुळे ना टिकतात चांगल्या. तर तुम्हाला इथं मी दुसरी कडाकणी सुद्धा दाखवणार आहे की दुसरी कडाकणी सुद्धा तितकीच खुसखुशीत झालेली आहे. जी करायची ट्रिक सांगितली आहे ना मी, तर अशा ट्रिकनी गावाकडं तरी केल्या जातात. कमी तेलकट असल्यामुळे टिकताच चांगल्या आणि कमी तेलकट असल्यामुळे मुलं सुद्धा आहेत ना रिकाम्या वेळेत खाण्यासाठी अगदी पसंत करतात. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी आणि सहज कुणालाही जमणारी आहे. तर इथं एक बाउल घेतलाय, त्यावर चाळण घेतली आहे. तर पीठ चाळून घेणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे ना एकत्र सगळे जिन्नस मिसळले जातात. आता इथं दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैद्याचा जराही वापर केलेला नाहीये. आता यामध्ये ना मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, तर त्यासाठी ना मी चार चमचे, म्हणजे जे आपण पोहे खायचे चमचे असतात ना त्या चमच्याने ना चार चमचे मी बेसन घेतलेले. आणि हे अगदी योग्य प्रमाणे, जर तुमचं तीन वाट्या जर आहे ना गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही त्यामध्ये दोन चमचे ॲड करू शकता. यामध्येच हळद घातलेली आहे, हळदीने ना कलर चांगला येतो. आणि हे पीठ आहे, पीठ आपल्याला चांगलं चाळून घ्यायचंय. चाळल्यामुळं काय होतं, जे बेसन असतं किंवा गव्हाचं पीठ असतं त्यामध्ये थोडीशी कणी असते, भरडा असतो, तो बाहेर निघतो आणि त्याच्या जर तो नाही काढला तर कडाकणी व्यवस्थित होत नाही. आणि हे पीठ आहे ना मी चांगलं चाळून घेते आणि यामध्ये किती कचरा निघालाय, किती भरडा निघालाय तो सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, पीठ चाळल्यानंतर ना यामध्ये एवढा भरडा निघालाय. आता या पिठामध्ये ना मी घालणार आहे दोन चमचे वेलची पावडर. आता यामध्ये मी घालणार आहे मोहन, तर त्यासाठी ना इथं एकच चमचा मी घरातलंच तेल घेतलंय, तुपाचा वापर नाही केलेला. आणि जर पोहे खायच्या चमच्याने जर मोजायचं जर झालं तर चार चमचे तेल घेतलेले. आता इथं ना मी तेल एका साईडला गरम करायला ठेवणार आहे. तर इथं बघा एक अर्धा कप मी घेतलाय गूळ आणि त्यामध्ये ना अगदी पाऊण कप पाणी घातलेले. आणि वजनी प्रमाण जर सांगायचं म्हटलं ना तर अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि त्याच्या अगदी निम्म पाणी घेतलेले आहे. आता तेल चांगलं गरम झाले आणि कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचंय. तेल गरम असल्यामुळे ना हाताला चटका बसू शकतो, म्हणून इथं मी चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने आहे ना पिठाला पिठामध्ये आहे ना तेल चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता मी काय करणार आहे, आपल्याला पीठ पिठाला तेल सगळं लावून घ्यायचंय, तर हाताने चांगलं मळून घ्यायचंय.
पिठाला तेल चांगलं लावून घ्यायचंय आणि पिठाला तेल कितपत लागले कसं ओळखायचं तर इथे मी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, हाताने दाबल्यानंतर ना याचा चांगला मुटका झाला पाहिजे आणि हा मुटका खाली टाकल्यानंतर सुद्धा अजिबात फुटला गेला नाही पाहिजे. तर असं मोहन आहे ना तेलाला, तेलाचं पिठाला चांगलं बसलं पाहिजे. आता पिठाला चांगलं तेल लावून घेतलेले, एका साईडला आपला गुळाचं पाणी सुद्धा गरम होतंय. तर इथं थोडंसं जायफळ घालणार आहे किसून, तर ताजाच जायफळाची पूड घालणार आहे. गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि गव्हाचं पीठ आणि आपण बेसन वापरले त्याच्यामुळे पचायला सुद्धा हलकं जातं. आता हे चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता इथं बघा, गुळामध्ये थोडासा कचरा असतोच, तर त्यासाठी मी हे पाणी ना गाळून घेणार आहे. जर तुम्ही सेंद्रिय गुळ वापरत असाल ना तर सेंद्रिय गुळामध्ये जास्त घाण नसते, पण आपला जो रेग्युलर गुळ असतो ना त्यामध्ये कचरा असतो, थोडेसे खडे असतात, त्याच्यासाठी मी गाळून घेतले. आता हे ना हलकं कोमट आहे हे पाणी, म्हणून हाताला चटका बसू नये म्हणून मी चमच्यानेच पिठामध्ये मिक्स करून घेतेय. आणि जेवढं पाणी मी ठेवलंय ना तर तेवढं पाणी आहे ना दोन वाट्या गव्हाच्या पिठाला अगदी पुरेसं झालंय, कमी पडलं नाही किंवा अगदी जास्त झालेलं नाही. याचा गोळा सुद्धा चांगला मळायला येतो. तर पाऊण कप जर पाणी असलं ना तर पाणी अगदी परफेक्ट होतं आणि गोडाचं प्रमाण आहे ना ते सुद्धा अजिबात बिघडत नाही किंवा पंचाट होत नाहीत कडाकणी. आता राहिलेलं पाणी सुद्धा आहे ना यामध्ये मी घालून घेते आणि हातानंच आता हे पीठ मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर अगदी खालीपर्यंत आहे ना पीठ चांगलं चमच्यानेच हलवून घेणार आहे. आणि पीठ हाताने मळल्यामुळं काय होतं, आपल्याला एक अंदाज येतो की याला पाणी परत लागणार आहे किंवा नाही लागणार ते, म्हणून मी हातानंच याचा चांगला गोळा मळून घेते. तर चंग बघा यामध्ये ना मला परत पाणी घालायची गरज अजिबात लागली नाही. थोडंसं आहे ना तेलाची धार घालून घेणार आहे. आणि घट्टसर पीठ मळलं ना तर कडाकली ला लाटत असताना आहे ना वरतून पीठ लावायची गरज लागत नाही, म्हणून आहे ना पीठ मळत असताना थोडंसं घट्ट करा, अजिबात सैलसर ठेवू नका. आणि जर वरतून पीठ लावलं कडाकणी करताना ना तर कडाकणी लालसर पडतात, म्हणून वरतून पीठ नाही लावायचं. बिना पिठाची आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कळवा. आणि थोडासा जरी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. तर बघा पीठ आहे ना मी एक दहा मिनिटं मुरत ठेवलं होतं आणि यातला आहे ना छोटासा, म्हणजे आपली जी पोळी लाटतो ना आपण, पोळीला जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा मोठा गोळा घ्यायचा आहे. तर अगदी झटकीपट कडाकण्या कशा करायच्या त्या मी दाखवणार आहे तुम्हाला. एकाच वेळेला ना तुम्ही दोन ते तीन कडाकणी आरामात करू शकता या ट्रिकने. आता इथं थोडासा मोठा गोळा घेतलाय, पण आपल्याला याची पुरी आहे ना ती अगदी पातळसर लाटून घ्यायची. तर बघा मी सुरुवातीपासून आहे ना पीठ जराही वापरलेलं नाहीये आणि अगदी पातळसर छान याची पोळी लाटून घेते. आणि पोळी लाटताना सुद्धा आहे ना मला अजिबात अडचण आली नाही, पीठ छान मुरलेलं होतं आणि यामध्ये गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट जर असलं ना तर पोळी लाटायला अजिबात टेन्शन येत नाही. जर गुळाचं प्रमाण जास्त झालं, पाणी कमी पडलं तर पीठ थोडंसं कडक होऊ शकतं. जर तुमच्या बाबतीत असं जर घडलं तर थोडंसं गूळ आणि पाणी एकत्र करून आहे ना ॲड करू शकता. पण जितकं तुम्ही पिठाला आहे ना पीठ कमी लावाल ना तितकीच कडाकणी छान खुसखुशीत होती. तर तुम्हाला बघा इथं मी आहे ना ह्याचा थिकनेस दाखवते की किती जाड आणि किती पातळ ही चपाती पोळी लाटून घेतली. तर हातावर घेतल्यानंतर बघा माझ्या हाताचे पूर्ण पंजा असा दिसतोय, इतकी पातळसर लाटून घेतली आहे मी. आता मी इथं ना एक डिश घेतलेली, जी घरातली आपली छोटीशी डिश असते ना तीच घेतली. त्याच्यामुळे काय होतं कडाकणी अगदी एकसारख्या होतात. आता कडाकणीला थोडीशी डिझाईन कडणी देण्यासाठी आहे ना मी इथं जो फिरका असतो आपला तो घेतलाय. आणि या अगोदर सुद्धा आहे ना कडाकणी किंवा वेणी, फणी, जोडवी कशी करायची त्याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. तर आमच्या गावाकडे तरी आहे ना वेणी, फणी, जोडवी अशी बनवली जातात. खाऊचं पान सुद्धा बनवलं जातं. तुमच्याकडे बनवतात की नाही किंवा कशा बनवतात, कसे बनवतात ते मला कमेंटद्वारे कळवा. इथं एकाच वेळेला आहे ना अगदी आरामामध्ये माझ्या तीन कडाकणी झाल्या आणि जेमतेम आहे ना कडाकणी बनवायला मला फक्त दहा मिनिटाचा वेळ लागला, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आता इथं बघा दुसरी कडाकणी सुद्धा आहे ना करून घेतलेली आणि इथं बोलता बोलता सगळ्या कडाकणी मी करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या आहे ना फ्राय कशा करायच्या ते बघूया. इथे एका साईडला तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये मी कडाकणी घालून घेणार आहे. तर पहिली कडाकणी का टाकत असताना माझा तो व्हिडिओ डिलीट झाला, शूट करतानाच डिलीट झालं काढत असताना. तर तुम्हाला आहे ना ही तळलेली दाखवली आहे मी, पण काढताना माझा तो व्हिडिओ डिलीट झाला. आता इथं ना मी तुम्हाला दुसरी कडाकणी दाखवणार आहे. आणि दुसरी कडाकणी सुद्धा आहे ना इतकी व्यवस्थित, जितकी चांगली तुम्ही तेलावर फ्राय करून घेता ना. आणि तुम्हाला इथे एक टिप सांगणार आहे मी, गरम गरम कडाकणी आहे ना एकावर एक ठेवू नका, थोड्याशा थंड करून घ्या, नाहीतर मग काय होतं कडाकणी नरम पडतात आणि नरम कडाकणी आहे ना कोणालाही आवडत नाही. जितकी खुसखुशीत कडाकणी असते ना तितकीच खायला मजा येते. आणि ही कडाकणी आहे ना देवाला आमच्या इथं तरी आहे ना सातव्या माळेला दाखवतात आणि जनरली आहे ना सातव्याच माळेला कडाकणीचा नैवेद्य दाखवलं जातं.
तर इथं बघा दुसरी सुद्धा कडाकणी छान तळून झालेली आणि बोलता बोलता इथं सगळ्या कडाकणी मी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना नवरात्री स्पेशल अशी कडाकणी करून बघा आणि तुम्ही कशी करता ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग भेटू.